नमस्कार मित्रांनो, आपण आज फार्मसीची चॉईस फिलिंग जे आहे ते कशा पद्धतीने करतात या संदर्भात हा व्हिडिओ आपण बनवत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच त्यामधून पूर्णपणे क्लिअरिटी येईल की कशा पद्धतीनं कॉलेज सिक्वेन्स द्यायचा, कोणती कॉलेज वर ठेवायची, कोणती कॉलेज खाली ठेवायची. तर या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवतोय, तर हा शेवटपर्यंत पहा. या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. तर आपण आता हा जे आहे ते कशा पद्धतीनं सेकंड राऊंडचं चॉईस फिलिंग करायचं ते बघतोय. तर अशा पद्धतीनं आपल्याला CET सेलच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला ॲडमिशन प्रोसेस 2024-25 यावरती जायचं आहे. त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फार्मसीचा ऑप्शन येतो, Bachelor of Pharmacy and PharmD या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे हा ऑप्शन ओपन होतो. तर यामध्ये तुम्हाला मित्रांनो जी प्रोसेस आहे ती चॉईस फिलिंगसाठी तुम्हाला सिलेक्ट कोर्स करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही फार्मसी किंवा PharmD साठी करत असाल तर PharmD select करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे युनिव्हर्सिटी ज्या काय आहेत महाराष्ट्रातल्या, त्या कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये स्पेसिफिक तुम्हाला ऍडमिशन करायचं असेल तर स्पेसिफिक युनिव्हर्सिटी इथं मेन्शन करू शकता किंवा तुम्ही या ठिकाणी ऑल हे ऑप्शन सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जे डिस्ट्रिक्ट आहेत तर या ठिकाणी तुम्हाला जे काय महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे आहेत ते जिल्हे या ठिकाणी ओपन होतात. तुम्हाला ठाणा पाहिजे तर ठाण्याचे कॉलेज येतील, वर्धा पाहिजे वर्धेचे कॉलेज येतील. तर तुम्हाला या ठिकाणी डिस्ट्रिक्ट वाईजही तुम्ही कॉलेज सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही जे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत ते सिलेक्ट इन्स्टिट्यूट स्टेटसमध्ये गव्हर्नमेंट कॉलेज, जे गव्हर्नमेंट एडेड आहेत, जे युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट आहेत म्हणजे जे युनिव्हर्सिटीच्या अंडरखाली कॉलेजेस येतात ते कॉलेज आहेत युनिव्हर्सिटीमधले, आणि अनएडेड कॉलेज यामध्ये तुम्ही ऑल ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही ऑटोनॉमस आणि नॉन ऑटोनॉमस याच्यामध्येही तुम्ही ऑल इथं ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर स्पेसिफिक मायनॉरिटीमध्ये कुठे तुम्हाला हवा असेल कॉलेज तर त्यानुसार तुम्हाला इथं तुम्ही गुजर असाल, गुजराती असाल, हिंदी असाल, कन्नड असाल, सिंधी असाल तर त्यानुसार तुम्हाला तुमच्या मायनॉरिटीनुसार तुम्हाला कॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही हे सिलेक्ट करू शकता. अदरवाईज तुम्ही ऑल सिलेक्ट करायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला जे काय ऑप्शन येतो ते इथं सर्च इन्स्टिट्यूट ऑप्शन येतो.
सर्च इन्स्टिट्यूट ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये ही जी कॉलेजची लिस्ट आलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही कॉलेजेस हवे आहेत ते कॉलेजेस या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहेत. ते कॉलेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही खाली ऑप्शन येतो की हे टोटल तुमचे कॉलेज आलेले आहेत. हा, हे कॉलेज सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसेस इथं टिक करायचे. तुम्हाला जेवढे कॉलेजेस पाहिजेत तेवढे कॉलेजेस तुम्हाला या ठिकाणी टिक करून सेव्ह अँड प्रोसेस करायचे. सेव्ह अँड प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो पुढचा जो ऑप्शन ओपन होतो तो ऑप्शन हा ओपन होतो. आपण बघतोय की सिलेक्ट प्रेफरन्स, सिलेक्ट प्रेफरन्स मध्ये तुम्हाला जे काही कॉलेजेस हवे आहेत, इथं तुम्ही बनवलेली लिस्ट आहे ती लिस्ट या ठिकाणी आता माझ्याकडे आलेली आहे. मी सध्याला 21 कॉलेजची सिलेक्ट जी लिस्ट आहे ती इथं सिलेक्ट केलेली आहे. यानुसार मला आता समजा गव्हर्नमेंट कॉलेज कराड हा 1 नंबरला प्रेफरन्स द्यायचा आहे, तर मी या ठिकाणी 1 नंबरचा प्रेफरन्स देतोय. त्याच्यानंतर मला जो आहे ते मला हे पुण्याचं DY Patil आहे ते 2 नंबरला प्रेफरन्स द्यायचा आहे. DY Akurdi आहे ते 3 नंबरला प्रेफरन्स द्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं मी प्रेफरन्स जे आहे ते मला द्यायचे आहेत या ठिकाणी. त्यानंतर कृष्णा चॅरिटेबल जे आहे कराडचं ते मी इथं मलकापूरचं 4 नंबरला प्रेफरन्स देतोय. त्याच्यानंतर हे जे आहे गौरी शंकर हे 5 नंबरला प्रेफरन्स देतोय मी. ते अशा पद्धतीनं तुम्हाला जे काय आहेत कॉलेजचे प्रेफरन्स ते आपल्याला द्यायचे आहेत. तर मी हा प्रेफरन्स देतोय. त्याच्यानंतर यशोदा टेक्निकल कॅम्पस 6 नंबरला देतोय प्रेफरन्स. त्याच्यानंतर YSPM Satara हे 7 नंबरला देतोय. त्याच्यानंतर जे आहे ते 8 नंबरला हे देतोय. 9 number, 10 number, 11 number, 12 number, 13 number, 14 number, 15 number, 16 number, 17, 18, 19, 20 आणि 21. तर या पद्धतीनं आपण जे आहे ते चॉईस फिलिंगचं जे सिक्वेन्स आहे तो या पद्धतीने लावलेला आहे. आता यानंतर आपल्याला save and process, save and process केल्यानंतर तुम्हाला हा तिसरा ऑप्शन फॉर्म समरी जे काय आहे आपण जे कॉलेजची सिक्वेन्स लावलेला होता त्यानुसार आपण बघतोय इथं की आपण त्यानुसारच हे कॉलेज आपल्याला या इथं दिसत आहेत. 1 नंबरला मी गव्हर्नमेंट कॉलेज कराड टाकलं होतं, 2 नंबरला DY Patil, 3 नंबरला DY Patil Akurdi, Krishna charitable 4 number, Krishna foundation Jaywant pharmacy Wathar 5 नंबरला. तर या पद्धतीनं आपण जो सिक्वेन्स आहे तो सिक्वेन्स आपण या पद्धतीनं आलेला होता. त्यानंतर आपल्याला जे पुढं आहे ते सेव्ह अँड प्रोसेस.
आता हे आपण सेव्ह अँड प्रोसेस केलेले आहे. तर यानुसार आपल्याला आता हे जे आहे ते इथं सिक्वेन्स आलेला आहे की किती नंबरला कुठलं कुठलं काय आहे ते. आणि त्याच्यानंतर आता लास्ट जो आहे तो आपण ही पूर्णपणे माहिती पूर्णपणे वाचून घ्यायची आहे आणि त्यानुसार मग आपल्याला इथं Proceed to confirm option form, तर इथं ओके करायचं आहे आपल्याला. या ठिकाणी आता हे झालेलं आहे. तर to enter your log in password, OTP by ह्या मोबाईल नंबरला सेंड झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते हे करायचं आहे, ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, ही आहे फार्मसीचं चॉईस फिलिंग करण्याची प्रोसेस. जर तुम्हाला या संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला असेल. आमच्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती नक्कीच आवडली असेल तर यापुढेही असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. तर तुम्हालाही हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला कॉलेज कुठेही मिळालं नसेल तर नक्कीच तुम्हाला ऍडमिशन मिळवून देण्यासाठी आपल्या मार्फत मदत केली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.